उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
Dhule शहरातील मिल परिसरात दारू पिण्यासाठी पैसे न दिल्याच्या कारणावरून मंजुळे दूध डेअरी अँड फरसाण या दुकानाचे मालक आणि त्यांच्या पत्नीला मारहाण केल्याची घटना घडली आहे. या हल्ल्यामध्ये दोघेही जखमी झाले असून परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार मंजुळाई दूध डेअरीचे मालक अर्जुन उत्तम पाटील हे दुकानात असताना परिसरातील काही गावगुंडांनी त्यांच्याकडे दारू पिण्यासाठी पैसे मागितले. त्यांनी पैसे देण्यास नकार दिल्याने संतप्त झालेल्या आरोपींनी दुकानात तोडफोड केली आणि अर्जुन पाटील यांना मारहाण केली. यामध्ये ते गंभीर जखमी झाले आहेत. तसेच त्यांच्या पत्नीला कमरेला आणि हाताला दुखापत झाली आहे. दरम्यान या गावगुंडांनी दुकानातील गल्ल्यातील रोख रक्कमही चोरून नेल्याची माहिती आहे. या घटनेमुळे परिसरातील व्यापाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून संबंधित गुंडावर कठोर कारवाई करावी, अन्यथा परिसरात बंदोबस्त वाढवावा अशी मागणी व्यापाऱ्यांकडून तसेच नागरिकांकडून पोलीस प्रशासनाकडे करण्यात येत आहे.
मी संतोष उत्तम पाटील. आमची मंजुळे नावाची डेअरी आहे. या डेअरीवर आमचा भाऊ भाऊजाई डेअरी चालवण्याचा व्यवसाय करतात. साडेनऊ पावणे दहाच्या दरम्यान गावगुंड ढापसे नामक व्यक्ती, उमेश ढापसे नामक व्यक्ती तिथे आला आणि त्याने भावाकडे पाचशे हजार रुपये दारू पिणे द्या पिण्यासाठी दे अशी म्हणून मागणी केली.
खंडणी.
भावाने याच्या आधी त्याला एक दोन वेळा पैसे दिले असतील, परंतु यावेळेस भावाने सांगितलं नेहमी नेहमी तू असं मागशील तर ही खंडणी देणं मला परवडणार नाही. तो दारूच्या नशेत मध्ये आला आणि त्याला गल्ल्यात हात टाकून पैसे घेतले. भावाने प्रतिकार केला तर भावाच्या नाकाबुद्धीवर गुद्दा मारून आणि दुखापत केले त्याने आणि रॉड पण होता त्याच्या हातात.
रॉड.
तसंच माझी भाऊजाई तिच्या गुडघ्याला आणि कमरेला जबर मार लागलेला झटापटीत.
रॉडने मार.
तरी याची माहिती स्थानिक लोकांनी संबंधित पोलीस स्टेशनला दिली कारणाने पोलीस गाड्या त्वरित आल्या. पोलीस अधिकाऱ्यांनी साहेबांनी आम्हाला सहकार्य केलं, मार्गदर्शन केलं की बुवा तुम्ही एवढं रक्त निघतंय त्यांना ताबडतोब सिव्हिलला न्या आणि याचा इलाज करा, केस वगैरे बघू आपण नंतर. आम्ही ताबडतोब आमच्या भावाला घेतलं, गाडीत घातलं आणि सिव्हिलला नेलं. नंतर आम्ही चॅनलवाल्यांना माहिती दिली की आमच्याकडं अशा अशा गावगुंडांनी पैशाची होडाताण केली आणि खंडणीची मागणी करतात. तरी पोलीस प्रशासनाला आमची हात जोडून विनंती असेल की साहेब, आम्ही व्यावसायिक लोक आहे, झगडा भानगडी आमचा उद्देश नाही आहे, तरी अशा गावगुंडांचा ताबडतोब बंद कर बंदोबस्त करावा, अन्यथा आमच्यासारख्या व्यवसाय छोट्या मोठ्या व्यावसायिकाला व्यवसाय करणं हे थोडं मुश्किलचं असेल. तरी मिल परिसरातल्या गुंडांचा बंदोबस्त करा ही मी पोलीस प्रशासनाला विनंती करतो.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.